नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, नवरात्रीचा पहिला दिवस कोणत्या देवीला समर्पित केला जातो? प्रश्नाचे उत्तर आहे मा शैलपुत्री. प्रश्न पुढचा आहे, नवरात्रीमध्ये कन्या पूजन कधी केले जाते? प्रश्नाचे उत्तर आहे सप्तमी किंवा अष्टमीला. प्रश्न पुढचा आहे, मा दुर्गाने कोणत्या राक्षसाचा वध केला होता? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महिषासूर. प्रश्न पुढचा आहे, नवरात्रीमध्ये एकूण किती दिवस पूजा केली जाते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकूण 9 दिवस पूजा केली जाते.